जालन्यात शिवसेनेच्या ठाकरे गटाची निदर्शने...जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आलं आंदोलन. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने प्रति हेक्टर पन्नास हजार रुपयाची मदत देऊन शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करण्याची मागणी. जालन्यात शिवसेना ठाकरे गटाने राज्य सरकार विरोधात निदर्शने केली आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आलं. राज्यातील शेतकऱ्यांचं अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे मोठं नुकसान झालं असून शेतकरी मोठ्या अडचणीत सापडले आहेत. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी राज्य सरकारने काल एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं मदत पॅकेज जाहीर केलं आहे. मात्र ही मदत तुटपुंजी असल्याचा आरोप विरोधी पक्ष करत आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने प्रति हेक्टर पन्नास हजार रुपयाची मदत देऊन शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी अशी मागणी विरोधी पक्षाकडून केली जात आहे. याच मागणीसाठी आज जालन्यात ठाकरेच्या शिवसेनेनं जोरदार घोषणाबाजी करत राज्य सरकारच्या विरोधात निषेध आंदोलन केलं. यावेळी जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला होता.
आणि अकरा तारखेला मोर्चाची पूर्वतयारी म्हणून तुम्ही आज निदर्शनं करण्यात आली, काय?
नाही, महाराष्ट्रामध्ये यावर्षी अभूतपूर्व अशी अतिवृष्टी झाली आणि विशेष करून मराठवाड्याला याचा मोठा फटका बसलेला आहे आणि मराठवाड्यातील जो शेतकरी आहे अतिवृष्टीमुळे अत्यंत हतबल झालेला आहे. शेतकऱ्यांनी जे काही पेरलं होतं ते तर गेलंच, पुढचंही भवितव्य त्याचं अंध अत्यंत अंधकारमय झालेलं आहे. आणि म्हणून शिवसेनेची मागणी होती की आम्हाला शेतकऱ्यांना तुम्ही एक हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान दिलं पाहिजे. सरकारनं काल जे पॅकेज जाहीर केलं, खरं तर ही शेतकऱ्यांची पूर्णतः अत्यंत फसवणूक आहे. हे जे आकडे बत्तीस हजार कोटीचे जे काही आकडे माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी जे जाहीर केले हे अत्यंत फसवे आकडे आहेत. यामध्ये मागच्या महिन्यामध्ये म्हणजे सप्टेंबरच्या अगोदर झालेल्या अतिवृष्टीसाठी जे काही दोन हजार कोटी रुपये दिले होते त्याचा सुद्धा समावेश आहे. अनेक ज्या परंपरागत ज्या काही गोष्टी होत्या त्याचाही समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे आणि म्हणून ही शेतकऱ्यांची फसवणूक आहे. त्यांनी हेक्टरी फक्त अठरा हजार रुपये अनुदान देऊ असं जे जाहीर केलं, आमची मागणी ही पन्नास हजार रुपये हेक्टरी ही मागणी आहे. त्याबरोबरच आम्ही शेतकऱ्याला कर्जमुक्त केलं पाहिजे. या परिस्थितीमध्ये शेतकरी कर्ज फेडूच शकत नाही, कारण की ज्या पिकासाठी त्यानं कर्ज घेतलं ते पिकच राहिलं नाही तर कर्ज फेडायचं कसं? हा शेतकऱ्यांपुढचा हा जो प्रश्न आहे, तर मला वाटतं कर्जमुक्त शेतकरी केला पाहिजे ही सुद्धा आमची मागणी आहे. विद्यार्थ्यांच्या फीसचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांची फीस या अशा परिस्थितीमध्ये सरकारने पूर्णतः ही सरकारनं भरली पाहिजे. अशा ज्या वेगवेगळ्या आमच्या मागण्या आहेत, तर यामध्ये आम्ही वसुली वसुलीचं एक तुम्हाला सांगतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता हे जे काही अनुदानं येतील वेगवेगळ्या बँका टपूनच बसलेल्या असतात. त्या बँका काय करतात की शेतकऱ्याच्या अकाउंटवर पैसे आले की त्यांची ते कर्ज वसूल करून टाकतात, हा खातं होल्ड करतात. म्हणजे शेतकऱ्यांना इकून द्यायला दिलं असं दाखवायचं आणि दुसरीकडून ते वसूलही केलं जायचं, असं होता कामा नये. सर्व बँकांना अगदी सक्तीची ताकीद दिली पाहिजे. अशा वेगवेगळ्या मागण्यांच्या अनुषंगानं आणि या फसव्या ज्या घोषणा आहेत या फसव्या घोषणांच्या विरोधामध्ये आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन आमच्या या सर्व मागण्या त्यांच्याकडे आम्ही सादर करणार आहोत.
साहेब, मदत तर जाहीर झाली, मात्र तिची